नवीन वर्ष आपणास व आपल्या कुटुंबियास सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदमय जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर साहेब, शिवसेना बांधकाम कामगार सेना कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख, शिंदे गट, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रंगत सुरू असताना काँग्रेस पक्षाने महानगरपालिकेच्या निवडणुकीचा जाहीरनामा प्रकाशित केला आहे. हा जाहीरनामा मी माध्यमांच्या मधून वाचला. हा जाहीरनामा म्हणजे फुसका बार आहे, असा गंभीर आरोप आप पक्षाचे नेते संदीप देसाई यांनी दर्पण न्यूजशी बोलताना केला आहे. ते म्हणाले की या जाहीरनाम्यामध्ये जे उल्लेख केले आहेत ते फक्त जनतेला व मतदारांना भुलवण्यासाठी केले आहेत, असे माझे ठाम मत आहे. मुळात के एम टीमधून मोफत प्रवास ही कन्सेप्ट मुळात चुकीची आहे, कारण के एम टी दहा ते बारा लाखाला रोज तोट्यात आहे. अशा परिस्थितीमध्ये के एम टी तोट्यात असेल तर ती फायद्यात कशी येईल हे या जाहीरनाम्यामध्ये कोठेही उल्लेख केलेला नाही. के एम टी अगोदर फायद्यात आणूया आणि मग मोफत प्रवास करूया अशा पद्धतीचे असायला पाहिजे, पण ते कुठे दिसत नाही. पारदर्शक कारभार आम्ही करणार असल्याचे आश्वासन या जाहीरनाम्यात दिले आहे, पण हे सुद्धा शंभर टक्के चुकीचे आहे. या कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचा एक कॉन्ट्रॅक्टर आहे. या कॉन्ट्रॅक्टरने कोल्हापूर महापालिकेच्या दारात एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यांनी या जाहीर पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे सांगितले होते की महापालिकेचा कुठला अधिकारी त्याला किती टक्के कमिशन द्यावे लागते, त्याला किती रुपयांची लाच द्यावी लागते हे जाहीर सांगितले होते. या त्याच्या स्टेटमेंटवर आजपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांनी कोणीही बोललेले नाही आहे. हा तारांकित प्रश्न विचारला पाहिजे होता, पण ही अतिशय गंभीर बाब असताना सुद्धा त्याची चौकशी सुद्धा झालेली नाही. कोल्हापूरची जनता हद्दवाढीसाठी अनेक वेळा रस्त्यावर उतरली आहे, मात्र या निवडणुकीच्या तोंडावर आम्ही हद्दवाढ करू, आम्ही पाठपुरावा करू हे सगळ्यात मोठे गाजर शहरवासियांना दाखवत आहेत. काँग्रेस पक्षाकडे महापालिकेची सत्ता असताना महापालिकेच्या निम्म्या शाळा बंद पडल्या असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकाची रंगत चढली असतानाच काँग्रेसनं महानगरपालिकेच्या निवडणुकीचा जाहीरनामा प्रकाशित केला. हा जाहीरनामा माध्यमांच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी मी वाचला, मला असं सांगायचं आहे की हा जाहीरनामा म्हणजे एक फुसका वार आहे.
या जाहीरनाम्यामध्ये जे उल्लेख केलेले आहेत ते उल्लेख फक्त जनतेला भुलवण्यासाठी, मतदारांना भुलवण्यासाठी केलेत असं माझं ठाम मत आहे. मुळात के एम टी मधनं मोफत प्रवास हा कन्सेप्टच मुळात हा चुकीचा आहे, कारण के एम टी दहा ते बारा लाखाला रोज तोट्यात आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर के एम टी तोट्यात असेल तर के एम टी फायद्यात कशी येईल हे याच्यामध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. म्हणजे के एम टी आधी फायद्यात आणूया आणि मग मोफत प्रवास करूया अशा पद्धतीचा असायला पाहिजे, पण ते तुम्हाला कुठं दिसत नाही आहे. पारदर्शी कारभार आम्ही करणार असं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये दिसून येत आहे, पण हे सुद्धा शंभर टक्के चुकीचं आहे. या कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचा एक कॉन्ट्रॅक्टर आहे श्रीप्रसाद वराळे नावाचा. या कॉन्ट्रॅक्टरनं महानगरपालिकेच्या दारात एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, संपूर्ण मीडियाला त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं की महानगरपालिकेचा कुठला अधिकारी त्याला किती टक्के कमिशन द्यावं लागतं, त्याला किती टक्के भ्रष्टाचार, त्याला किती टक्क्याचा त्याला लाच द्यावी लागते, जाहीरपणे सांगितलं होतं. या त्याच्या जाहीर स्टेटमेंटवर आजपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांनी कुणीही बोललेलं नाही आहे. तारांकित प्रश्न विचारायला पाहिजे होते, अतिशय गंभीर बाब आहे, पण साधी चौकशी करा, केलेल्या चौकशीचं पुढं काय झालंय, त्यामध्ये किती अधिकारी दोषी आहेत, अशा पद्धतीचा कॉन्ट्रॅक्टर जाहीरपणे बोलू शकतो म्हणजे त्याच्यामागे काय बेस आहे, असा कुठलाही शोधायचा प्रकार यांनी केलेला नाही आहे. मग असं असेल तर पारदर्शी कारभार तुम्ही कसं करणार आहे, कसं करणार आहे तुम्ही तुमच्या कारभाराने आणि बगलबच्चाला तुम्ही कशा पद्धतीनं आवर घालणार आहे? कारण आतापर्यंत तुमच्याच ताब्यात महानगरपालिका होती, प्रशासन हे पाच वर्षाचं असेल, त्याच्या आधी तुमचा कारभार होता, त्यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन झालेलं आहे, त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. हद्दवाढीचा प्रश्न घ्या, सातत्यानं कोल्हापूरची जनता हद्दवाढीसाठी रस्त्यावर उतरत आली आहे. मग या निवडणुकीच्याच तोंडावर आम्ही हद्दवाढ करू, आम्ही पाठपुरावा करू, हे सगळ्यात मोठं गाजर या शहरवासियांनी असं म्हणायला काय हरकत नाही. आणि याच्या आधी या हद्दवाढीच्या लढ्यामध्ये सर्वसामान्य जनता, राजकीय पक्षाची लोक ही एकत्रित होती, पण कुठलाही नेता याच्यामध्ये जाहीरपणे भूमिका घ्यायला तयार नव्हता. हे सातत्यानं कोल्हापूरकरांना दिसून आलेलं आहे. शाळा दिवसेंदिवस बंद पडत चाललेत. आजच्या तारखेला मागच्या वर्षीची शाळांची संख्या, चालू वर्षीची शाळांची संख्या अतिशय चिंताजनक आहे. आणि या सगळ्या प्रकारामध्ये बंद पडत असलेल्या शाळा तुम्ही जर डिजिटल करतो म्हणत असाल तर बंद का पडल्या याच्यावरचं पहिला उत्तर तुम्ही द्यावं. तुमच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अर्धा शाळा बंद पडल्या, या चालू पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पुन्हा तीन चार शाळा बंद पडलेल्या आहेत. म्हणजे शाळा बंद ज्या पडत होत्या त्याच्यासाठी त्या बंद पडू नयेत म्हणून तुम्ही काय केलंय याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लोकांना द्यावं लागेल. आरोग्य व्यवस्था ऐरणीला लागलेली आहे. सावित्रीबाई फुले हॉस्पिटल असू देत, वॉर्ड दवाखाने असू देत, तिथं अक्षरशः म्हणजे त्या पेशंटची दुरावस्था होते. तुम्ही याच्याबद्दल कधी आवाज उठवला नाही, ते सुधारण्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केला नाही. आणि मग निवडणुका आल्या, सत्तेमध्ये जायचंय म्हणून लोकांना काहीतरी सांगावं लागेल, म्हणून लोकांना काहीतरी गाजर दाखवावं लागेल, अशा पद्धतीचा जाहीरनामा जर तुम्ही करत असाल तर मला आवर्जून सांगायचं आहे, कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे. तुम्ही केलेल्या या फसव्या जाहीरनाम्याला, फसव्या नाम्याला जनता बळी पडणार नाही असं माझं ठाम मत आहे. जय हिंद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.